आज शेतकऱ्यांना निश्चितासाठी खाली उतरावं लागले ही फार मोठी लावणारी गोष्ट आहे ओलाच टेम्परेचर चाळीस बेचाळीस असताना हजारोच्या संख्येने पायपीट करून शेतकरी इथं उभा आहे आपण सर्व शेतकरी बंधू बघिने सन्माननीय सर्व या तालुक्यातले सर्व सन्माननीय पदाधिकारी पत्रकार बंधू उपस्थित सर्व बंधू आणि बघितले शेतकऱ्यांची एक जनरल सभा घेतली गेली वार्षिक सभा म्हणतात वार्षिक सभेला संचालकांना बोलून न देणं हा कुठं कायदा आहे की संचालकांच्या बॉडी मधल्या लोकांनी वार्षिक सभेत बोलायचं नाही शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या अडी अडचणी आड़ संचालक मंडळाने मांडल्या पाहिजेत बोलल्या पाहिजेत त्याच्यावर चर्चा विसरून व्हायला पाहिजे मोडभर वीस पंचवीस लोक आणली आणि ज्या पद्धतीने या संचालक मंडळाच्या अंगावर धावून गेले माझ संजय काळे साहेबांना एकच नम्रपणे आव्हान आहे जर तुम्ही शिवाजीराव जर माजी आमदार शिवाजीराव काळे यांच्या जर तुम्ही पोटचे असाल तर हे खुली सभा शेतकऱ्यांचे घेऊन दाखवा तुमचे तीन तेरा साडेबारा शेतकरी बाजूला शिवाय राहणार नाही ना जर तुम्ही बाप बापाच्या पुढच्या असतील तर माणसाची तुम्ही चेष्टा करता ज्यांच्या बोकंडी खर्च आहे ज्यांच्या पायाला गट्टे आहेत ज्यांच्या हाताला गट्टे आहेत आयुष्यभर ज्यांनी उन्हाथानामध्ये आपलं आयुष्य उघडाव केलाय अशा शेतकऱ्यांचे तीस कोटी रुपये तुम्ही खाले आज का घेतले आम्ही मोठा मोर्चा काय घेतला एका दिवसात तुम्हाला काय वाटतं आम्ही विकवू काय मेसेज द्यायचा शरद सोडवणे उद्घाटनाला येणार काय मेसेज द्यायचा शरद सोरवणे पापाच्या घडा भरलेल्या माणसाच्या उद्घाटनाला कधीच आयुष्यात गेला नाही आणि जाणार सुद्धा नाही हा हे उत्तर आहे आज आमदाराला विचारलं पाहिजे तुमची तारीख काय जागा घ्यायची मला सांगा हो, तेरा एकर जागा पडून आहे कधीपासून दोन हजार दहा पासून दोन हजार दहा पासून तेरा एकर जागा पडून आहे मग आज का बरं उद्घाटन घेतलं आज कशी चालली जागा अरे तो हरामी ये आर आर आहे तो हरामी येतो तो अरे किती तुम्ही शेतकऱ्यांचं तुम्हाला मी सांगतो या एआरचं तीन पिढ्यांचं वाटोळ झालं शिवराल तीन पिढ्यांचं वाटोळ भीच मागणार सगळं कुटुंब कारण सांगतो नाही हे होणार ना चौकशी शाप दिला शेतकऱ्यांनी आज तुम्हाला मी फार नजरेने पाहिलंय महाराष्ट्र आणि भारत पण हे सगळे भिकायला लागणार आहे येवण संजय काळच्या सुद्धा पाच पिढ्या पुढच्या काय भीक मारायचं कारण सांगतो मी हा थळथळाट फार मोठा आहे तेरा एकर जमीन तेरा एकर जमीन जर तुमची दहा दोन हजार दहा पासून मग एवढा यांनी जर आक्रोश केला आक्रोश केला आमच्या तीन संचालकाने तिथून ती पुढे तुम तुम्ही आज उद्घाटना घेतले सा आणि अहवाल साजरा केला सगळी ही पणची चेन मिळालेली त्या रसाळपर्यंत सगळे चोर झालेले बघा वाईटाला साथ देणं आहे चांगल्याला साथ देणं अतिशय अवघड आहे चांगल्याला साथ द्यायला रक्तामध्ये चांगलं असा तो छत्रपती शिवरायांच्या विचारांची धारा उभी हो राहायला लागते हे सगळे विकले गेले पैशाने थोड्या थोड्या पाकिटाने पंचवीस हजार पन्नास हजार कोण पंचवीस लाख कोण काय अरे काय का चाललंय चेष्टा केली संजय रावने आपल्या सर्वांची बोली लावली संजय काळेने या छत्रपती शिवरायांच्या भूमीतल्या लोकांची बोली लावावी एक सकाळी गरम तर संध्याकाळी नरम म्हणजे सकाळी गरम संध्याकाळी असा झाला हा बेशरम काय <laughs> आम्ही चोवीस तास शौर्याला भेटतो आणि फाळतो सगळ्यांची का आपल्या सर्वांना एकजूट व्हायची थोडी सुद्धा आपल्याला वाटत नाही लाज आपल्या ना सर्वांना आपण कोणासाठी ह्या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाणार आहोत शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये शंभर टक्के संचालक मंडळापासून तर सत्ताधारी सगळे घाबरलेच पाहिजे शेतकरी राजा आहे शेतकऱ्यांमध्ये हा भारत शेतकऱ्यामुळे भारताचा विकास आहे शेतकऱ्यांच्या कष्टामुळे भारत उभा आहे आणि वेळोवेळी शेतकऱ्यांची एकरचा आज उद्घाटन घेतलं आणि कालपर्यंत म्हटले कधी जागा चालत नाही दुसरी गोष्ट ते गाळे बांधलेत ना तिकडे कुठे ऐका सगळ्यांनी शांततेने बाळा नाही मोबाईल ठेव ऐक झाला बाबा आजचा दिवस तू आहे माझ ऐका म्हणजे तुम्हाला कळेल काय चाललंय जुन्नर मध्ये आणि आपण काय करणार आहोत सगळे हे एसटी स्टँडच्या बाजूला एवढं मोठं मार्केट बांधून गाळे विकले लोकांचे आडवास पैसे घेऊन डांबर लाईन झाली ठिकाणी आज एवढं मोठ मार्केट असताना सुद्धा सगळं मार्केट ओस पडलंय तिथं आता त्यांनी पीडीसी बँक दिली सगळे गाडे खालपासून पासून वरपर्यंत सगळे बंद आहेत फक्त गाळे विकायचे पैसे घ्यायचे सुविधा काही नाही ते तिथं डॅम करून टाकलं जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे एक पंधरा वीस कोटीचं नुकसान शेतकऱ्याचं त्या जागेचं आपलं झालं जास्त पण कमी नाही तिसरी गोष्ट ही जमीन तुम्ही घेतली ही जमीन दोन ते अडीच लाख रुपये गुंठा ऍव्हरेज म्हणजे पुढची जागा आणि मागची जागा धरून आणि कायदा असा आहे तुम्हाला मी सांगतो कायदा काय आहे समजा बाजार समितीच्या क्षेत्राची वाढ करायची शेतकऱ्यांच्या हिताचा व्यापार वाढवायचा आहे जी आर असाय महाराष्ट्र शासनाचा कि विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती संचालकांनी जागा वाढीचा प्रस्ताव हा स्थानिक आमदारांना द्यावा लागतो आणि जिल्हाधिकाऱ्यांना द्यावा लागतो हा जी आर कि आम्हाला एक रुपया नाम मात्र भाड्याने आम्हाला गायऱ्यांमध्ये जागा मिळावी आणि असा स्पष्ट आदेश आहे पदांचा आणि कृषीचा शेतकऱ्यांच्या हितवाढीसाठी आणि शेतकऱ्यांच्या व्यापारवाढीसाठी एक रुपयाला जर तुम्ही जागा आम्हाला सांगितली तर आम्ही तुम्हाला ती जागा अग्रिमेंट करून देऊन टाकू यांनी एकही जागेचा प्रस्ताव शेजारी चार पाच गाव या आमदार मला सगळं माहित आहे हिवरा काय येडगाव काय वालवाडी काय सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इकडून जाताना खानापूर काय मोठं पडू पडून काही उपयोगाचं का नाही मला सांगा मला आपला साधा प्रश्न विचारायचा आहे एक रुपया भाड्याने जागा शेतकऱ्यांसाठी घेतली पाहिजे का तीस कोटीची जागा घेतली पाहिजे काय म्हणले आपण हे टिकणार नाही हे टिकणार नाही हे टिकणार नाही बाळांडो त्यांना आज काही करू द्या आज स्टेटस कि आलेला आहे सरकारमध्ये तिघे बसून आहे तिघांमध्ये मी आहे मध्ये लुडबुड करणार माझा असा स्वभाव आहे मी सत्ता आहे म्हणून मी गुलामगिरी आयुष्यामध्ये कधी खपवून घेत नाही सर्वसामान्यांच्या हितासाठी शिवरायांचा जो विचार आहे तो आमच्याकडे अतिशय प्रबळ आहे ज्यावेळेला वेळेला बिबट सफारी बारामतीला चालली होती त्यावेळेला सत्तेमध्ये मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी होते पालकमंत्री अजितदादा होते आणि मी जिल्हा प्रमुख होतो कोणाचा शिवसेनेचा पण एवढा कडक उदय करून एवढा उपशन जवळ केलं तुम्ही सर्वांनी साथ दिली जवळजवळ पन्नास साठ हजार लोक त्या आठ दिवसामध्ये पासआउट झाले शासनाने विचार केला आणि बारामतीला लोबाडून चाललेली बिबट सफारी पुन्हा एकदा जुन्नर तालुक्याला वर्ग झाले साहेब हे तुमचं चालणार नाही किती ताकद लावा तुम्ही बारा मतेची ताकद लावा किती लावा मी आपल्याला सांगतो माझ्याकडे दोन तीन आयुध लोकशाहीचे खूप मजबूत आहे ज्या दिवशी हा शेतकऱ्यांच्या घामाचा रुमाल जेव्हा डोक्यावर बांधला जाईल बांधणारच त्या दिवशी तुमची सत्ता कायमची घालवणार घालवणार आणि हा झालेला व्यवहार सुद्धा शंभर टक्के रद्द करणार म्हणजे करणार छत्रपती शिवाजी महाराज की ज्यांची जागा घेतली ते आमचे मित्र असे त्यांनी आम्हाला सांगितलंय काय सांगायचंय ते तीस कोटी पैकी खरा व्यवहार साडेसात कोटीचा आहे <laughs> किती आहे <है? laughs> म्हणजे किती पैसे खाली राहिले <laughs> <laughs> साडे बावीस कोटी मग ए आर कुणाचा ऐकणार कोटी ए आर कोणाचा ऐकणार कोण भाड खाणार त्याच्यानंतर हा संचालक कुणाची भाड खाणार काळ्यांची खाणार ना काळ्यांची <laughs> काळी भाड खाणार काळी आर कुणाची भाड खाणार आणि मी आपल्याला सांगतो मी तो आमदार आहे जर संघर्षाची लढाई झाली तर असं शेतकऱ्यांच्या कष्टावरून माझ्या मायबाप जनतेच्या आणि माझ्या असलेल्या महिला बगणेच्या डोक्यावरून ही आमदारकी एक हजार वेळा ओढून त्यांच्या अंगावर टाकली जाईल आणि निर्णय केला जाईल तुम्हाला मी सांगतो साडे बावीस कोट रुपयाला तीन खोटी मोकळे ठेवले तुमचे वाटायला कोण बोलला हे घे पाकेट कोण बोलला हे गे पाकेट आम्ही म्हणतो सकाळचा म्हणून हा गरम माणूस नरम असे हे सगळे बेस्टरम किती दिवस चालणार चारशे वर्ष औरंगजेबाने चारशे वर्ष सतवलं महाराष्ट्राला मोगल मोगल शासनाने उगम झाला की नाही शेवटी छत्रपती शिवरायांचा ब्रिटिशांची पण दीडशे वर्षाची मौल आहे गुलामगिरी संपुष्टात रावणाची सोन्याची लांका सुद्धा बुडाली जळाली त्यामुळं काळ्यांची सुद्धा ही असलेली सहकारातली चोरीची असलेली खुर्ची शंभर टक्के जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मला शेतकऱ्यांना द्यायचा शरद सोनची परवानगी नाही घेता मला काल फोन आला सामी मी पाच दहा वर्ष मी पाहिजे मी तसं वीस वर्ष त्याल वर काम करतो को कधी बाजार समिती पाऊल नाही टाकलं होतं ना करता येतो मला स्वतंत्र अधिकार दिलाय चांगलं करा मला आज कळलं एका मताला मतदान करताना पस्तीस हजार रुपये यांनी दिले कसे काय काही ठिकाणी पस्तीस काही ठिकाणी पन्नास तुमच्या भागात तुम पन्नास <laughs> पन्ना एका मताची किंमत पन्नास हजार आज सर्वांना होत असेल ज्या ज्या लोकांनी पन्नास हजार मत टाकला असेल ना आता मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो इथून पुढची निवडणूक कधी लागू द्या एक मताची किंमत पाच लाख जरी झाली जशी माझ्या विधानसभेला एका मताची किंमत तुम्हाला माहिती किती झाली लोकांनी ऐकलं हा इमानदारीचा विजय आपल्याला सांगतो तुम्ही कितीही त्यांचं पुढं पुढं करा तुम्ही कितीही कितीही करा पुढं कितीही करा तुम्ही मी आपल्याला सांगतो संजय काळेच संपूर्ण असलेलं भ्रष्टाचार त्याची काय माहिती त्या आजूबाजूचे मी म्हटलं तुम्ही काय ला। करताय दादा माझा नातू आहे तिथं <laughs> तू हे माझी मुलगी आहे ना तिथं बँकेत बाजार समिती लाचार लाचारी मी पण विधानसभेचा सदस्य सत्तेमध्ये लाचार हो तुमचं काय म्हणे लाचारी करू तळवे चाठू जाऊ सरकारचे जा। बघा याचा हिशोब होतो मला या गोष्टीचा आहे शेतकऱ्यांच्या पोरांवर जे पंधरा वीस पोरं घेऊन तुम्ही जे त्याविषयी स्टाईल केले ना सादागिरीची मला संजय राव तुम्हाला तुमच्या वडिलांची शपथ आहे एकदा ती स्टाईल करण्यासाठी पोरं घेऊन या एक जरी घरी गेला तर बापाचं नाव शरद सरवले सांगा एक जरी घरी गेला तरी कोण आणले तुम्ही आंडू पांडू नाही म्हणून हे आंडू तानाजीराव हे आंडू पांडू दांडू शेत वाचून पाहिला आहे <laughs> त्यांच्या दादागिरी आम्हाला माहिती आहे सगळ्यांच्या म्हणजे ज्याच्या तोंडामध्ये तुम्ही भ्रष्टाचारचा पैसा घालता ना लाभार्थी आज या उन्हामध्ये तुम्ही आलात हजार संघाली मला खूप आनंद आहे आता तहसीलदार आणि इथे निवेदन घेतील स्टेटस काय आम्हाला सर्व पुन्हा एकदा साथ दिली पाहिजे याची जर मला साथ आली नाही आता हिरिंग होईल तर मी आपल्याला सांगतो बाजार समितीचं लक्ष आणि सरकार इकडे येण्यासाठी शंभर टक्के शेतकरी एकत्र येऊन त्याचं नेतृत्व मी करून त्याला कायम स्वरूपी टाळे ठोकले जातील एकही रुपये शेज घेतला जाणार कशाला शेज एक रुपया पाच पैसे द्यायचा कशाला कॅरेटचा हिशोब नाही पैशाचा हिशोब नाही कशाचा हिशोब बसत नाही त्यामुळे माझी विनंती राहील आणि जे त्यांच्यावर संचलन पडतात ना तुम्हाला मी सांगतो तुम्ही कितीही त्यांच्या गाडीत फिरा पुढच्या पाच मिट्यात तुम्हाला चोर चोरच मानणार तो संजय काळ्यावर फिराल ना शिक्काच आहे हा काळे चोर <laughs> म्हणजे त्याच्या त्याच्या पुढून नाही तर मागून डोंगावर शिक्का चोर हा शिक्का सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टाचे खणार चोर तुम्ही मला तुम्ही मला विचारत घेत नाही आमदारांना जागा घ्यायची तुम्ही जागा घेताना तुम्ही प्रस्ताव नाही दिला कायद्यात तरतूद आहे कायद्यात तरतूद आहे की पहिल्यांदा गायरान मागा नाही मिळाली नाही मिळाली तर हे एकर पडून होती आज उद्घाटन घेतलं मला फक्त आज एवढंच सांगायचंय इथून पुढे बिलकुल दादागिरीवाने मी खपून घेणार नाही या तालुक्यात मुद्दा नंबर एक आणि दुसरी गोष्ट की ज्या वेळेला एक बैठक शेतकऱ्यांची लावली जाईल आणि मला खात्री आहे आवाज दिल्यानंतर सगळे शेतकरी येतील आणि सगळ्या शेतकऱ्यांचा एक आवाज महाराष्ट्राच्या पर्नला दिला जाईल की आमच्या घामाच्या पैशामधून घेतलेली तीस कोटीची व्यवहाराची जमीन ही शंभर टक्के रद्द व्हायला पाहिजे असा निर्णय आम्ही इथून करून शांत राहतो बरोबर ना बाबुरा समेल ना आमचा अंत पाहू नका चांगला कॅम्ब्रेजचा सल्लागार बोलवा इथला सल्लागार तुम्हाला काय सुधरून देत नाही तो घालपांडे आहे हे त्यांच्या आजोबा सगळे घालपांडे कॅम्ब्रेजचा सल्ला घ्या आणि त्या सल्ल्यातून ही लवकरात लवकर जमीन पुन्हा पाठी खरा तुम्हाला गायरांची लागण तेवढी ही तुम्ही घेतली किती एकर तुम्हाला वीस एकर जमीन द्यायची शासनाच्या वतीने जबाबदारी आमदार शरद सोडवची एक रुपया भाड्याने राहील आणि अशी भूमिका ठेवतो आम्ही पाहून आलो काही काही लोक पक्ष म्हणून त्यांना मदत करतात अरे चोराला पक्ष म्हणून मदत करून कस काय चालेल चोर तो चोर असतो चोरा ना चोराला कुठला पक्ष असतो का चोराला कुठला पक्ष जात धर्म असतो काय माझ्या पक्षाचा म्हणून मी त्याला संरक्षण देणार अहो तर त्याच्याबरोबर तुमचं पण लंगड उघड पडणार मग आणि पडणार जनता आहे ती आधीच काय बोलत नाही आपण सर्वजण आलात आणि ही बातमी जर तुम्ही जी टीव्हीला एबीपीला तुमचे संबंध आहे आमच्याकडे नाही पैसे खर्च करायला का काही दे पण शेतकऱ्यांसाठी मात्र तुम्ही जर ही भाजी लावली आम्ही आमचे आणि ते जर महाराष्ट्रात गेली की संजय काळांच्या भ्रष्टाचार विरोधामध्ये जुन्नरच्या शेतकऱ्यांनी द्या मजा बघा काय होत आपण सर्व आला आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढची दिशा लवकरच आम्ही सांगू इथे जर तहसीलदार आले असेल तर त्यांनी